येवला शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक पुतळ्याचं मोठ्या जल्लोषात स्वागत पार पडलंय. येवला शहरातील शिवस्मारकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक पुतळ्याचं आगमन ढोल, ताशे, डीजे, लेझिम पथकाच्या जल्लोषात रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी करण्यात आलं. 12 फूट पुतळा नाशिक येथून दुपारी 2 वाजेच्या दरम्यान येवल्याकडे प्रस्थान झालं. यावेळी विंचूर ते येवला येथील शिवप्रेमींनी जागोजागी फटाक्यांची आतिषबाजी करून महाराजांचा जल्लोष केला. येवल्यातील अंगणगाव येथून महाराजांच्या पुतळ्याची मोठ्या आनंदात ढोल ताशाच्या पथकाने मिरवणूक काढली. यावेळी मंत्री छगनराव भुजबळ यांच्या प्रयत्नातून येवला शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक शिवसृष्टी गड किल्ल्याप्रमाणेच शिवशाहीच्या पराक्रमाचा इतिहास सांगणारं भव्य स्मारक तयार झालंय. येवला शिवसृष्टीची 4 एकर जागेत उभारणी करण्यात आली. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 फूट उंचीच्या सिंहासनाधीश पुतळ्याची स्थापना करून लवकरच पुतळ्याचं अनावरण देखील करण्यात येणार. येवल्यातील मिरवणुकीत मुलांनी वारकरी संप्रदायातील वेशभूषा करून भजनं गायली. यामध्ये घोडे, रथ, शाळेतील मुलामुलींची लेझिम पथकं, घोड्यावर स्वार होऊन शिवप्रेमींनी अनेक प्रदर्शनं केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापनेसाठी शिवसृष्टीत आगमन होताच या भव्य मिरवणुकीत मंत्री छगन भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ तसेच येवला तालुक्यातील शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.